तर गद्दारांना जिंकवणारे अमित शहा आहेत, अमित शहांची पाठ सोडणार नाही असं सुद्धा Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. Uddhav Thackeray यांनी अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तर अंधेरी इथल्या स्पोर्ट क्लबवर ठाकरे गटाचा मेळावा पार पडला. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं हा मेळावा होता. यावेळेस Uddhav Thackeray यांनी संबोधित करताना अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली आहे. अमित शहा यांची पाठ सोडणार नाही असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. गद्दारांना जिंकवणारे अमित शहा आहेत असं म्हणत Uddhav Thackeray यांनी अमित शहा यांच्यावर जोरदार टीकास्त्र डागलंय. शिवसेना फुटीनंतर Uddhav Thackeray हे अमित शहा यांच्यावर टीका करतायत. त्यातच बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं आयोजित मेळाव्यामध्ये सुद्धा Uddhav Thackeray यांनी अमित शहा यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. शिवसेना फुटीसाठी Uddhav Thackeray यांनी अमित शहा यांना त्यासाठी जबाबदार धरलेला आहे आणि अमित शहा यांच्यावर टीका केली आहे. तर गद्दारांना काढल्याशिवाय राहणार नाही असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय आणि गद्दारांना जिंकवणारे अमित शहा आहेत असा सुद्धा हल्लाबोल Uddhav Thackeray यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे 60 आमदार निवडून आले आणि यावर गद्दारांना जिंकवणारे अमित शहा आहेत असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय आणि यानंतर Uddhav Thackeray यांची पाठ सोडणार नाही असं सुद्धा अमित शहा यांची पाठ सोडणार नाही असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. Uddhav Thackeray यांनी या मेळाव्यातून अमित शहा यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. तर पुलोदच्या प्रयोगाबाबत सुद्धा अमित शहा यांच्यावर टीकास्त्र डागलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं मुंबईतील स्पोर्ट क्लब या ठिकाणी हा मेळावा होता. या मेळाव्यामध्ये Uddhav Thackeray यांनी जोरदार हल्लाबोल हा अमित शहा यांच्यावर केलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला प्रचंड यश मिळालं तर दुसरीकडे Uddhav Thackeray यांचे फक्त 20च आमदार निवडून आले. यानंतर गद्दारांना जिंकवणारे अमित शहा आहेत आणि त्यांची पाठ सोडणार नाही असंही Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.
आपल्याला हे उपरे नाही हरवू शकत, पण आपल्यातले गद्दारच जे आज आपल्यावरती त्यांनी पैसे देऊन वगैरे लालूच दाखवून फोडलेत, तेच आपल्यावरती सोडलेत आणि तेच आपल्या अंगावरती वार करतायत. आणि जर त्यांच्यामध्ये थोडी तरी लाज लज्जा शरम असेल तर ईव्हीएम बाजूला करा आणि बॅलेट पेपरवरती एक तरी निवडणूक घेऊन दाखवा, एक तरी, आणि जिंकून दाखवा. आज कदाचित तुम्ही जिंकला असं तुम्हाला वाटत असेल, पण दोघांमधला फरक, आज आम्ही हरलो तरी सुद्धा जनता ज्या पद्धतीने माझं स्वागत करते कुठेही गेलं तरी आणि सांगते, हळहळतात की उद्धवजी असं नाही व्हायला पाहिजे, आम्ही शिवसेनेला मत दिलेलं आहे. गद्दार जिंकले असतील कारण त्याने जिंकवणारे अमित शहा तिकडे बसलेत, संपूर्ण बेकायदेशीररित्याने सरकारी यंत्रणा वापरल्या, निवडणूक आयोग वापरला. जोपर्यंत अमित शहा तिथे आहेत तोपर्यंतच तुमचं तिथे बसणं आहे. एकदा का महापालिका निवडणुका होऊ द्या, मग यांची काय विल्हेवाट लागते ते बघा.
तर भाजपाचे प्रवक्ते अजित चव्हाण जी आपल्यासोबत जोडलेत. अजितजी, Uddhav Thackeray यांनी मेळाव्यातून अमित शहा यांच्यावर जोरदार टीकास्त्र डागलंय. गद्दारांना जिंकवणारे अमित शहा होते आणि ईव्हीएमचा वापर करून हे गद्दार जिंकलेले आहेत असं म्हटलंय. काय उत्तर द्याल?
आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सर्वप्रथम महाराष्ट्राशी गद्दारी करणारे Uddhav Thackeray आहेत. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी गद्दारी करणारे Uddhav Thackeray आहेत. या मराठी माणसाच्या साठी, हिंदुत्वाच्या साठी बाळासाहेबांनी शिवसेना एका अशा सूत्रात बांधली की जे सगळ्यांना मान्य होतं, ते सूत्र तोडणारे गद्दार Uddhav Thackeray आहेत. ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी आपल्या मतांच्या लाचारी करता आपल्या विचारांची राजकीय सुनता करून Congress च्या मांडीवर जाऊन ते बसले, पराभवानंतर ते आत्मपरीक्षण करतील. पुन्हा एकदा मराठी माणूस, हिंदुत्व या विचाराच्या बाबतीत आपण का मागे पडलो याचं आत्मपरीक्षण करतील असं वाटलं होतं. परंतु सन्माननीय Uddhav Thackeray हे आपल्या आयुष्यात फक्त आणि फक्त शिवसेना संपवण्याकरता, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा विचार संपवण्याकरता जन्माला आलेले आहेत असं त्यांचं वक्तव्य ऐकल्यानंतर आज मला वाटतंय आणि फार वाईट वाटतंय, फार वाईट वाटतंय.
जी ठीक आहे, ठीक आहे जी. अजितजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.